नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे दुधीचं पिठलं कसं बनवायचं. तर हे पिठलं खूपच छान आणि टेस्टी लागतं, मस्त असं लागतं. आणि आपल्याला त्याच्यासाठी काय काय साहित्य हवं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी आता सध्या दुधी फोडणीला घातलेली आहे आणि दुधीचे काप पण बघा तुम्ही, अशा पद्धतीने काप करायचे आहेत. आणि त्याच्यासाठी जास्त साहित्याची गरजच लागत नाही, फक्त आपल्याला हिंग, मोहरी, आणखीन हळद, मीठ आणि लाल तिखट. आता पहिलं काय करायचंय आपल्याला, हिंग आणि मोहरीचा चांगला तडका द्यायचा आहे. थोडंसं तेलाचा थोडासा जास्त प्रमाणातच वापर केला तर छानच असतं, कारण का आपल्याला नंतर बेसन पेरायचं आहे त्याच्यावरून. कारण का दुधी जर शिजला की त्याला नंतर आपण वरण जेवढं त्याला मावल असं बेसन टाकायचंय आणि त्याच्यामध्ये घोटून घ्यायचंय. त्याच्यामुळे काय होतं, सुकं मस्त असं बेसन तयार होतं पिठलं. तर आता चला मी तुम्हाला दाखवते. मी फोडणी तर घातलेली आहे, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने फोडणी घातलेली आहे आणि कसं दिसतंय ते. मी वाफेवरती शिजत ठेवलेलं आहे, वरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे जेणेकरून तो मऊ दुधी झाला पाहिजे. जेव्हा तो दुधी मऊ होईल त्याला पाणी सुटतं, थोडासा मऊ झालं की नंतर आपण वरण बेसन टाकायचं. तर तुम्ही बघू शकता. तर आता इथे बघा मी दुधी फोडणीला घातलेला आहे, कसा मऊ असं शिजलेला आहे बघू शकता. एक 5 ते 10 मिनिटच लागतं आणि बनवायला पण वेळ लागत नाही आणि खूप छान असं टेस्टी लागतं. ज्या लोकांना हार्टचा प्रॉब्लेम आहे त्यांनी जरूर हा अशी दुधीचं पिठलं बनवून खावं, खूप छान लागतं. हे बघा आता माझा दुधी थोडाफार शिजत आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मी मोहरी आणि हिंगाचा तडका आणि हळद टाकलेली आहे. तर आता एक 5 मिनिटं मी आणखीन याला थोडंसं झाकण देणार आहे. आपण झाकून ठेवायचंय, थोडंसं पाण्याचा पण वरती झाकणावरती पाणी ठेवायचंय आणि मंद आचेवरतीच आपल्याला शिजून द्यायचंय. तर एक 5 मिनिटांनी मी नंतर तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने करायचं आपल्याला. तर आता तुम्ही बघू शकता, हे बघा माझं मस्त असं शिजलेलं आहे दुधी. तर आता आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकूया आणि बेसन पेरून घेऊया. तुम्ही बघू शकता. तर आता मी बेसन पेरायला घेणार आहे. इथे मी आता लाल तिखट टाकलेलं आहे बघा. आपल्या आवडीनुसार तिखट टाकायचं आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात करू शकता, कमी प्रमाणात तिखट हवं असेल तर तुम्ही कमी प्रमाणात. आता हे आपण हलवून घ्यायचंय मस्तपैकी. तर आता इथे मी लाल तिखट पण टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हळूहळू ह्याच्यात बेसन टाकायचंय आणि पेरून घ्यायचंय. तर तुम्हाला मी दाखवू शकते.
हे बघा, असं ह्या पद्धतीने बेसन टाकायचंय आणि मस्त पेरून घ्यायचंय त्याला, जेणेकरून सुकं होईल असं करायचंय आपल्याला. तर तुम्हाला मी नंतर दाखवते. तुम्ही बघू शकता, हे बघा, मला असं 6 ते 7 माझ्या मुठी बेसन लागलेलं आहे. तर हे सुकं कसं मस्त झालेलं आहे बघू शकता. तर आता आपण याला 5 मिनिटं असंच वाफेवरती अजून हे बेसन शिजून द्यायचंय, मस्त भाजून द्यायचंय. आणि नंतर आपल्याला ह्याच्यावरती थोडासा ओवा टाकायचाय. ओवा टाकल्याने काय होणार, ह्याला चव वेगळी टेस्ट. आणि थोडीशी तुम्हाला हवी असली तर साखर पण तुम्ही वापरू शकता. तर आता बघा, मी थोडं 5 मिनिटं अजून थोडंसं याला झाकण देणार आहे, जेणेकरून आपलं तेल जे आहे ते तेल सुटलं पाहिजे. आणि शिवाय तेल आणि थोडंसं तेल राहतं जेव्हा शिजलेला दुधी, त्या तेलामध्येच आपल्याला जेवढं बेसन तुम्हाला ह्याच्यामध्ये मिक्स करता येईल तेवढं तुम्ही मिक्स करू शकता. बनवायला पण एकदम सोपं आणि साध्या सोप्या पद्धतीने आहे, तर नक्कीच करून खा. तर आता मी ह्याच्यावरती थोडासा ओवा, थोडासा चिमटभर ओवा आपण ह्याच्यावरती पेरायचा आहे आणि झाकण देऊन ठेवायचंय. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला साखर हवी असेल तर तुम्ही साखरेचा पण वापर करू शकता. तर तुम्ही बघू शकता बघा, माझं पिठलं कसं छान असं सुकं झालेलं आहे. पिठलं म्हणू शकता किंवा बेसन म्हणू शकता, पण खूपच छान आहे ही रेसिपी आहे. आणि आता मी याच्यावरती थोडीशी किंचितच साखर टाकणार आहे, जेणेकरून याला टेस्ट भरपूर छान येते. आणि नक्कीच तुम्ही या पद्धतीने बनवून बघा. थोडासा जरा म्हणजे मला एकटीलाच व्हिडिओ धरायला लागतो, त्याच्यामुळे थोडा हल्ला जातो. शिवाय मला पूर्ण असं तुम्हाला व्यवस्थित नीट दाखवता येत नाही, त्याच्याबद्दल क्षमा असावी. पण खरंच तुम्ही ह्या पद्धतीने बनवून खावा बघा. दुधीचा बेसन किंवा पिठलं तुम्ही काही म्हणू शकता. आणि शिवाय हाडच्या माणसांना तर खरंच खूप छान आहे. शिवाय डब्याला पण चपाती बरोबर, भाकरी बरोबर, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. तर आता मी थोडंसं मस्त असं साखर टाकणार आहे, कारण जेणेकरून तिखट मस्त टेस्टी लागतं. आणखीन याला खर्च पण खूप कमी आहे. तर नक्कीच बनवा, नक्कीच खा, नक्कीच लाईक करा आणि नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.